येथील हॉटेल राधा मंगलम इन धामणगाव रोड येथे Shivsena शिंदे गटाच्या बैठकीला सुरुवात झाली आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीचा तिढा अजून सुटला नाही, त्यामुळे या बैठकीकडे सर्वांचं लक्ष लागलंय. भाई खाडे नगरसेवक ठाणे व यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे निरीक्षक मंगेश काशीकर यांची प्रमुख उपस्थिती आहे. लोकसभा उमेदवारी मंत्री संजय राठोड यांना मिळेल की खासदार भावना गवळी हे मात्र गुपितच आहे. या बैठकीला शिवसेनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित असून यवतमाळ विधानसभा मतदारसंघापासून आढावा घेतला जातोय.
देशामध्ये 400+ आणि महाराष्ट्रामध्ये 45+ हा जे उपक्रम हा महायुतीचा आहे, सन्माननीय शिवसेनेचे मुख्य नेते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, भारतीय जनता पार्टीचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis साहेब आणि अजितदादा पवार यांनी आम्हाला जो कोणता उमेदवार ते देतील त्याचं काम महायुतीचा प्रत्येक व्यक्ती या मिशन समोर ठेवून काम करणार आहे. त्यामुळे उमेदवार हा विषय आजचा इथे नाही. इथे विषय आहे की आज मंगेशजी काशीकर यांना त्यांनी निरीक्षकपदी नियुक्ती केलेली आहे. या यवतमाळ वाशिम लोकसभेत येणाऱ्या 6 विधानसभा आणि त्यामध्ये 6च्या 6 विधानसभेमध्ये वेगवेगळे निरीक्षक याचं टीम याची जबाबदारी एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी मंगेश काशीकर यांच्याकडे दिली आहे. आणि प्रचार यंत्रणा कशा पद्धतीने राबवलं जाईल, तालुक्यामध्ये प्रचार कार्यालय, त्या ठिकाणी सोशल मीडियाचं मॅनेजमेंट, त्या ठिकाणी प्रचार साहित्याचं मॅनेजमेंट, काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची नावं, पूर्णवेळ काम करू इच्छिणाऱ्यांची नावं घेणे आणि प्रचार यंत्रणा कशा पद्धतीने राबवायची आहे, 3 पक्षामध्ये 4 पक्षामध्ये महायुतीच्या सर्वच पक्षामध्ये समन्वय कशा पद्धतीने ठेवायचा आहे याचं नियोजन करण्याच्या दृष्टिकोनातून आजची ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. हा विषय जसा मी तुम्हाला सांगितलं, हा कुठल्याच इथल्या पदाधिकाऱ्याचा हा विषय नसून सन्माननीय मुख्य नेते एकनाथरावजी शिंदे साहेब जो उमेदवार देईल त्या उमेदवाराचं काम करण्यासाठी सर्वच शिवसैनिक म्हणा, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणा, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते म्हणा आणि महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता तयार आहे.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.